श्री विनायक सुझुकी कुडाळ ऑफरचा हंगाम. लोन एक्सचेंज मेळा. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. शंभर टक्के लोन, आठ हजार रुपयांपर्यंत इन्शुरन्स बेनिफिट, हायपोथिकेशन नाही. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून दहा वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधी मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
क्रमांक सतराचा आज प्रचाराचा श्रीफळ वाढून प्रारंभ केला. आपण मी समीर नलावडे नगराध्यक्षासाठी उभा आहे आणि माझे सहकारी मित्र अभिजी नाईक हे नगरसेवकसाठी उभे आहेत. कणकवली शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट अशी आमची युती झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण आजचा हा शुभारंभ केला. गेले अनेक दिवस आपल्या कणकवली शहरामध्ये निवडणुकीचं वातावरण निर्माण झाल्यानंतर जिथे जाऊ तिथे भारतीय जनता पार्टीचे झेंडे फडकताना दिसत आहेत. अतिशय चांगलं वातावरण कणकवली शहरामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी पोषक आहे. कणकवली शहरामध्ये जो विकास आपण केला त्या विकासाचं विकासाला लोक मत द्या मतदान देणार आहे. वारो जरी विरोधकांनी किती आरोप केले तरी आम्हाला त्या विषयात जायचं नाही, कारण आपल्याला विकास करून दाखवायचा आहे. मी राष्ट्र मी बी जे पीचा असलो तरी अबिद नाईक माझ्या गेल्या म नगरपंचायतमध्ये सुद्धा राष्ट्रवादीचे नगरसेवक निवडून आले होते. अतिशय सुंदर काम आम्ही सर्व टीमने कणकवली शहरासाठी केलं आहे आणि त्याची पोचपावती कणकवली शहरातील जनता देणार आहे. वॉर्ड क्रमांक सतराची तुम्हाला थोडा इतिहास सांगतो की वॉर्ड क्रमांक सतराने इतिहास घडवला होता की नगराध्यक्ष जेव्हा निवड निवडीची जेव्हा वेळ आली होती आणि नगराध्यक्षांना कमी मतं थोडी पडली होती आणि शेवटचा सतरा नंबर वॉर्ड जेव्हा ओपन केला तेव्हा त्या वॉर्डात मला हाईस्ट मतदान पडलं आणि त्याच्यामुळेच मी विजयी झालो. हे तुम्हाला ठामपणे सांगतो. उद्या देखील उद्याच्या मतदाना दिवशी देखील असंच होणार आहे की सतरा नंबर वार्ड आपली परंपरा कायम राखणार आहे. माझ्यासहित अबिद नाईक यांना सुद्धा भरघोस मताने निवडून देतील. तर आजचे कार्यकर्ते बघा, महिला भगिनींचा उत्साह बघा आणि ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व सर्व कनकनगरातील रहिवासी आलेले आहेत. मी त्यांच्या साक्षीने सांगतो, नगराध्यक्ष आणि नगरसेवक वॉर्ड क्रमांक सतरातले निवडून आले म्हणून जाहीर करतो आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा या नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही.
आज वार्ड क्रमांक सतराचा प्रचाराचा शुभारंभ श्रीदेव महापुरुष मंदिरात आमचे माजी नगराध्यक्ष आणि आताचे नगराध्यक्षाचे उमेदवार माझे मित्र समीर नलावडे यांच्या हस्ते आम्ही केलेला आहे. आणि एवढंच सांगतो, आता समीरजींनी सांगितलं, आमची दोघांची मैत्री आहे की तो सांगेल तिथे काम करणं मैत्रीत हे मी ठरवलेलं असतं. आणि माझा घर कुठे, माझं वार्ड कुठे, तरी पण गेल्या निवडणुकीत सुद्धा माझ्या मित्राने मला दुसऱ्या वार्डमध्ये जा, तिथे निवडणुकीचं काम कर, ते मी प्रामाणिकपणे केलं. माझ्यासहित त्याला सुद्धा माझ्या त्या वार्डमध्ये मताधिक्य मिळवून दिलं. त्याचप्रमाणे आजही सांगतो, त्यांनी आता सांगितलं की ह्या वार्डमध्ये मताधिक्य मिळेल, ते शंभर टक्के सत्यात उतरवण्याचं काम या सगळ्यांच्या माझ्या ज्येष्ठ लोकांच्या साक्षीने मी आणि या महिला भगिनींच्या साक्षीने, या श्रीदेव महापुरुषाच्या साक्षीने सांगतो. आणि हे सर्व लोक माझ्याच नव्हे तर नगराध्यक्षांच्या पाठीशी हे सर्व लोक गेली दहा वर्ष आहेत. त्याच पद्धतीनं त्यांच्या जोरावरती समीर नलावडेंच्या शब्दाखातर मी इथे उभा राहिलेलो आहे आणि त्या पद्धतीनेच मला हे लोक साथ देतील ह्या साक्षी महापुरुष देवस्थानाच्या साक्षीने आणि कबूल केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात आमचे मार्गदर्शक या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांचं जे स्वप्न आहे कणकवलीचं, ज्या पद्धतीने त्यांनी कणकवली शहरात विकास कामं समीर नलावडे साहेबांच्या मार्ग नगराध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहेत ती अगणित आहेत. जी गेल्या पंचवीस तीस वर्षात झाली नाहीत ती गेल्या पाच वर्षात झालेली आहेत. एक तुम्ही बघा, तुमचं स्कूल आपलं पोद्दार इंटरनॅशनल स्कूल म्हणा किंवा रस्ते बघा, डीपी रोड बघा, कणकवली शहरात रस्त्यांचं जाळ निर्माणचं काम जाळ निर्माण करण्याचं काम गेल्या पाच वर्षात आम्ही समीरजी नलावडेंच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे.
पोदार.
त्याच पद्धतीने येणाऱ्या पाच वर्षात या वार्डासाठी येणारं जे काय मूर्त स्वरूप असेल, गेल्या पाच वर्षात समीरजी नलावडे आणि आपले नगरसेवक इथले बाबू गायकवाड यांच्या प्रयत्नाने अनेक विकास कामं इथे झालेली आहेत. परंतु आता जी काय उर्वरित विकास कामं आहेत या लोकांची ती विकास कामं शंभर टक्के मार्गी लागण्यासाठी समीरजी नलावडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रयत्न करणार आणि त्यांना करून देणार हे आश्वासित करतो. आणि येणाऱ्या काळात आमचाच झेंडा, राष्ट्रवादी आणि भाजपचाच झेंडा नगरपंचायतीवरती राहील एवढंच ठासून सांगतो. आणि या सगळ्यांच्या विश्वासाने आम्ही निवडून येणार आणि पालकमंत्री नितेश राणे साहेबांचं स्वप्न आम्ही साकारून देणार एवढंच सांगून जय थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.